तर तुम्ही हे पाहू शकता, आपले हे रताळ्याचे वेफर्स किती छान तयार झालेले आहेत आणि किती क्रिस्पीसुद्धा झालेले आहेत. हे पहा, अगदी असे छान कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते, तुम्हाला आवाज येत असेल तर. खूप छान असे कुरकुरीत झालेले आहेत, हे पहा. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर नवरात्रीचे उपवास सुरू झालेले आहेत, तर रोज काय वेगळं बनवायचं हा नेहमीच प्रश्न असतो. आपण आपल्या या चॅनलवर खूप सारे उपवासाचे पदार्थ बनवलेले आहेत, जसे की बटाटा वडा, चटणी, क्रिस्पी पोटॅटो साबुदाणा वडे, साबुदाण्याचे किंवा उपवासाचे अप्पे, उपवासाचा सँडविच, उपवासाचा डोसा, उपवासाचे कुरकुरे असे बरेचसे पदार्थ आपण आपल्या या चॅनलवर बनवून झालेले आहेत. तर तुम्ही त्या लिंक जाऊन नक्की पहा. तसंच आपण नवरात्रीच्या उपवासाची पूर्ण एक थाली बनवलेली आहे, तर ती सुद्धा तुम्ही त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहू शकता आणि तुम्ही नक्की बनवा की रेसिपी आपल्या अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी कमी तेलामधल्या बनवलेल्या आहेत. तर नक्की तुम्ही त्या लिंक फॉलो करा. चला तर मग आज आपण अगदी साध्या सोप्या आणि पटकन होणारे असे वेफर्स बनवणार आहोत ना, झटपट असे होणारे आपण रताळ्याचे वेफर्स बनवणार आहोत. तर ह्या वेफर्सची खासियत अशी आहे, म्हणजे ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या वेफर्स बनवायला खूप वेळ लागत नाही आणि हे अगदी पौष्टिक असे असतात ना. याला आपल्याला पाण्यामध्ये भिजवून ठेवायची गरज आहे नाही, अगदी आपण तेल गरम झाल्यावर डायरेक्टसुद्धा तेलामध्ये घालू शकतो. तर हे मी तिथे मोठे 2 रताळे घेतलेले आहेत, ह्याच्या साईडचे हे असे कट करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि ह्याच्यावर खूप माती जमा झालेली असते, पण आपण हे पील करून घेणार नाहीयेत, कारण ह्या सालामध्ये जे पौष्टिकत्व असतं तेच जर काढून टाकलं तर मग आपण खाणार काय, म्हणून मग मी हे काही पील करून घेणार नाहीये. मी फक्त हे स्वच्छ पाण्यामध्ये छान धुवून घेणार आहे आणि आपण ह्याचे वेफर्स बनवून घेऊया. तर इथे आपल्याकडे ही अशी किसनी येते, त्यावर आपण अशा प्रकारे हे किसून घेणार आहेत. फक्त रताळं खूप कडक असतं त्यामुळे आपण जरा सांभाळून करायचं आहे, ते हाताला लागू शकतं आणि थोडं जरा जास्त प्रेस करावं लागतं. हे पाहू शकता तुम्ही, हे पहा. तर अशा प्रकारे याला आता फराळ करायचा आहे आणि आपल्याला वेफर्स बनवायचे आहेत, तर आपण लगेच सुद्धा हे घेऊ. हे पहा, आता ही जी आपली किसणीची हे आहेत, हे ब्लेड्स आहेत, ते ह्याच्यामध्ये खूप गॅप आहे, म्हणून आपल्या ह्याच्यामध्ये हे बघा, आपल्या असे जे आपण ह्याचा चिवडा बनवायला घेतला तर तो सुद्धा हे छान होतो. हे पहा किती सुंदर असे हे झालेले आहेत. आता आपण तळून घेऊया. सुद्धा गरम झालेला आहे. हे पहा, अगदी तेल गरम असेल तर आपले पटकन हे असे वेफर्स तयार होतात. तुम्ही पाहू शकता सोप्या पद्धतीने आपले हे वेफर्स असे तयार होतात. गॅस थोडा मीडियम ठेवला तरी चालेल. तर हे पहा, आपले वेफर्स अगदी छान असे तयार झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. तर हे पहा किती छान झालेले आहेत. तर हे पहा, इथे मी चिवड्यासाठी म्हणजे असे छोटे असे हे सुद्धा करून घेतलेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही, असे स्ट्रिप्समध्ये छोटे सुद्धा करून घेतलेले आहेत, ते सुद्धा तळून घेऊया. हे पाहू शकता तुम्ही. पहा, इथे आपले हे चिवड्यासाठी जसे आपण छोटी सलई जशी बनवलेली आहे त्या प्रकारे हे आपले हे सुद्धा झालेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही किती छान आपलं असं चिवड्यासाठी सुद्धा हे वेफर्स तयार झालेले. आता मी तुम्हाला डायरेक्ट तेलामध्ये कसे वेफर्स हे करायचे आहेत ते दाखवते. फक्त इथे तुम्हाला हे पाण्यामध्ये धुवून जो रताळा आहे ते पुसून घ्यायचं आहे, म्हणजे तेलामध्ये तडतडलं जाणार नाही. तुम्ही पाहू तर हे पहा, आता यांचा थोडासा कलर चेंज व्हायला लागलाय. तर आता आपण हे काढून घेऊया. खूप वेळ जास्त वेळ जर तेलामध्ये राहिले तर हे काळपट होतील. तर हे पहा, आपले वेफर्स किती छान तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी कुरकुरीत असे तयार झालेले आहेत. हे पहा किती छान तयार झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. हे पहा, अगदी छान असे खमंग झालेले आहेत. आता हे वेफर्स थोडेसे गोडसर असतात, म्हणून आपल्याला यामध्ये मी थोडंसं, तुम्हाला जर गोडसर हवे असतील तर तुम्ही खाऊ शकता. मी यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालते आणि थोडंसं लाल तिखट घालते आणि हे छान मिक्स करून.
आता मी या वेफर्समध्येच थोडेसे वेफर्स मी असे वेफर्स बनवण्यासाठी केलेले आहेत आणि याच तेलामध्ये मी थोडं शेंगदाणे वगैरे तळून घेतलेले आहेत. तर आपण तो सुद्धा चिवडा पाहूया. हे पहा, या प्रकारे मी असे हे वेफर्स सारखं करून घेतलेलं आहे. म्हणजे मी तुम्हाला 3 इन 1 अशी ही रेसिपी दाखवलेली आहे. तुम्ही पाहू शकता. आता मी यामध्ये हे पहा शेंगदाणे थोडेसे तळून घेतलेले आहेत. आता यामध्ये मी थोडंसं मीठ घालते, थोडंसं लाल तिखट घालते, म्हणजे याला चव खूप छान येईल. आता उपवासाचा आहे म्हणून, नाहीतर आपण यामध्ये चाट मसाला किंवा थोडंसं आमचूर पावडर वगैरे घातली तरीही अगदी खूप छान होते. तुम्ही पाहू शकता की हा आपला चिवडा किती सुंदर असा झालेला आहे. हे पहा, म्हणजे आपण यामध्ये फक्त वेफर्स न करता चिवडा आणि रताळ्याचे वेफर्स आणि अजून एक मी तुम्हाला हे दाखवते, ते सुद्धा आपण बनवलेला आहे. हे पहा, इथे मी हे अगदी वेगळ्या शेपमध्ये म्हणजे लहान मुलांना अगदी आवडीने हे खाऊ शकतील असं बनवलेले आहेत. अगदी आपले पूर्ण वेफर्स हे असे छान क्रंची झालेले आहेत आणि क्रिस्पीसुद्धा झालेले आहेत. हे पाहू शकता, मी यामध्ये लाल तिखट घातलेलं नाहीये, अगदी थोडंसं मीठ घालते. हे पहा, आणि हे छान मिक्स करून घेऊया. म्हणजे हे आपण जर हवाबंद डब्यामध्ये बनवून ठेवले तर लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा हा पर्याय खूप उत्तम असा आहे. आणि तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्ही पाहू शकता आपली प्लेट किती छान दिसत आहे. आपण यामध्ये 3 इन 1 म्हणजे हा आपण असा सलईवाला चिवडा बनवून घेतला आहे. त्याच रताळ्यामध्ये इथे आपण मुलांसाठी वेगळा असं हे शेपचे वेफर्स बनवलेले आहेत आणि हे प्लेन वेफर्स बनवलेले आहेत. यामध्ये आपण लाल तिखट घातलेलं आहे आणि चिवड्यामध्ये घातलेलं आहे, यामध्ये घातलेलं नाहीये. तर हे तुम्ही अगदी तसंच सुद्धा खाऊ शकता. तुम्ही पाहू शकता आपली ही थाली किती सुंदर अशी तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा ही असं नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.